आजूबाजूला जी लहान मुलं आपण आत्ता पाहतो आहोत त्यांच्याशी बोलताना आपल्यालाही कधीकधी भीती वाटते, कारण आपण एक शब्द बोलल्यानंतर समोरून काय प्रतिक्रिया येणार आहे याचा नेम आता राहिलेला नाही. अर्थात लहान मुलं कशी वागत आहेत, बोलत आहेत यानुसार त्या कुटुंबाच्या विषयी काही एक धारणा आपल्या मनामध्ये निर्माण होतात. काही अंशी ते बरोबरही आहे. अतिशय संस्कारक्षम वयामध्ये असणाऱ्या लहान मुलांच्या अवतीभोवती जे घडतं ते अगदी टिप कागदासारखं शोषून घेतात आणि मग त्यांच्या वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये किंबहुना चारित्र्यामध्ये त्याचे पडसाद आपल्याला पाहायला मिळतात. या वास्तवाची जाण असलेले पालक अनेकदा अतिजास्त काळजीने मुलांना प्रत्येकच वेळेला टोकत राहतात. असं करू नको, तसं कर, तसं करू नको, असं कर, आपल्यामध्ये असं आहे, तसं आहे. हे ऐकून त्या मुलावरती होणारा जो परिणाम आहे तो बरोबर विपरीत म्हणजेच उलटा होतो. ते मूल कुणाचंही ऐकत नाही. मग अशा वेळेला चिंताग्रस्त झालेले, नैराश्यात गेलेले पालक त्या मुलांवर वेळप्रसंगी हातही उगारतात. परिस्थिती अजून चिघळत जाते आणि मग ते मूल अक्षरशः कुणाचंही ऐकण्याच्या पलीकडे जातं. त्याचा जो प्रवास भरकटतो तो कायमचाच. आपल्या भोवताली, आपल्या कुटुंबामध्ये अशी जर परिस्थिती असेल आणि यातून आपल्याला बाहेर पडायचं असेल तर 90 मिनिटांच्या ऑनलाईन सेशनमध्ये मी आपल्याला आमंत्रित करते. हे 90 मिनिटांचं ऑनलाईन सेशन पूर्णपणे मोफत आहे. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून आपण आपली नावनोंदणी आजच करायची आहे. या 90 मिनिटांच्या सेशनमध्ये आपल्याला ध्यानाचाही अनुभव घेता येणार आहे. तेव्हा लवकरच भेटूयात या ऑनलाईन सेशनच्या रूममध्ये.